आम्ही सानेन केलं, बिटल केलं, बोर केलं, जमनापारी केलं, सगळ्या सगळे ब्रँड करून झालेत. मार्केटमध्ये येते दोन चार दहा बकरांना क्वालिटी येते, बाकीची बकरं विकताना सगळी गावरांच्या भावात विकतात. तर sojat मालाचा प्लस पॉईंट काय आहे, तर sojatची टोटल जेवढे पण बच्चे तयार होतील सगळे दोन रुपये देऊनच तयार होतात, काहीच अडचण येत नाही विकताना. सगळा माल आहे ना विकताना तुम्हाला एक प्रत्येकी मालामध्ये तुम्हाला पैसे एकच नंबर जुळणार. एक पाचशे ते सहाशे रुपये किलो तुम्हाला पैसे कधी पण उपलब्ध आहेत ह्या मालाचे. आणि वजन वाढ सगळ्यात बाकीच्या मालाला येणारी वजन वाढ आणि ह्या मालाची वजन वाढ याच्यात मोठी तफावत आहे. दुसऱ्या कोणत्या ब्रीडमध्ये गेल्याच्या नंतर फक्त बोरमध्ये वजन वाढ भेटल, तेवढ्या तोडीस तोड sojatमध्ये पण वजन वाढ आहे. आपल्याकडे sojatमध्ये तीन महिन्याच्या बच्चाला पंचवीस ते तीस किलो वजन वाढ आहे. त्याच्यानंतर बारा महिन्यापर्यंतच्या बच्चांना पिल्लांना कमीत कमी साठ ते नव्वद किलोपर्यंत वजन वाढ आहे. म्हणून sojat करा, sojatचे बकरं विकताना सगळ्यात सोपी आहे.
हे आहेत नितीन सावळेराम गावडे. यांनी शिक्षण पूर्ण झाल्यानंतर नोकरी न करता शेतीपूरक व्यवसाय करण्याचं ठरवलं. गेली चौदा वर्षे ते आधुनिक पद्धतीनं sojat जातीच्या शेळीचे पालन करत असून आतापर्यंत त्यांनी आपल्या गोठ्यात या जातीच्या अनेक बॅच यशस्वी करून दाखवल्यात व त्यातून भरघोस नफा मिळवून समाजापुढे एक नवा आदर्श ठेवलाय. नितीन गावडे यांनी वयाच्या सव्वीसाव्या वर्षी शेळी पालनाला सुरुवात केली होती. शेळी पालन सुरू केलं तेव्हा त्यांनी सानेन, बिट्टल, बोर, जमुनापारी या जातीच्या शेळ्या पाळून बघितल्या, मात्र त्यांना त्यात यश आले नाही. परंतु गावडे यांनी न डगमगता sojat या जातीच्या शेळीचे संगोपन करण्यास सुरुवात केली. त्यात त्यांना कसे यश आले हे त्यांनी हॅलो पुणेशी बोलताना सांगितलंय. पाहुयात.
नमस्कार, मी नितीन सावळेराम गावडे, ऐश्वर्या गोट फार्मचा ओनर. माझा ॲड्रेस आहे ॲट पोस्ट देवगाव, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे आणि मी भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या बाजूला आहे. माझी गुगल मॅपला लोकेशन पण भेटेल आपलं ऐश्वर्या goat farm सर्च केल्यावरती.
सुरुवात कशी केली होती तुम्ही, कसं सुचलं होतं?
सुरुवात आपण दोन शेळ्या घेऊन केली होती. तर नरवडे सरांच्या तिथून आई goat farm शेजारचा फार्म पाहून पाहून आपण वाटायला लागलं की बा आपण शेळ्यांमध्ये काम करू गायांपेक्षा. गायांचा असणारं रेटमध्ये अनियमितता, होणारा खर्च, या सगळ्या गोष्टींचा विचार केल्याच्या नंतर मग हळूहळू शेळ्यांमध्ये आणि मग चार वर्षानंतर गाया पूर्ण बंद करून प्रॉपर शेळ्यांमध्ये काम चालू केलं.
सुरुवातीला किती शेळ्यांपासून सुरुवात केली होती?
सुरुवात करताना दोन शेळ्यांपासून केली. आता त्या दोन शेळ्यांमध्ये पण असं केलं आपण करताना का दोन तीन टाईपचे ब्रीड बनवले होते स्टार्टला. बोर केलतं, सानेन केलतं, जमनापारी केलतं, सगळे असे दोन दोन वर्ष सगळे पाळून पाहिलेत आम्ही हे, पण कोणालाच पाहिजे तेवढा रिस्पॉन्स भेटलेला नाहीये. मग आम्ही हळूहळू sojatमध्ये एंट्री केली. तर sojatमध्ये आता आपण आठ ते दहा वर्ष काम करतोय. तर sojat ऑल is वेल आहे.
जी sojat शेळी आहे आताची, त्याच्यामध्ये विशेष गुणधर्म काय आहेत आता?
sojatमध्ये विशेष गुणधर्म असा आहे का ते दोन दोन तीन तीन बच्चे देते. सगळ्यात महत्वाचं, sojatचा बकरा एक बारा महिन्यात साठ किलो पासून नव्वद किलो वजन घेतो माझ्याकडचा, तर तुम्हाला भले तो तीस हजार प्लस तर कधी पण विकतोय बारा महिन्याचा. आणि एक दहा महिन्या तीन महिन्याचा बच्चा पंचवीस तीस किलो वजन घेते, एक दहा हजारापासून तर तुम्हाला तो पण पंधरा हजारपर्यंत विकू शकतो.
आता ह्या जातीमध्ये काय अडचणी येतात का आपल्याला?
यात कोणतीच अडचण नाही. sojatमध्ये ऑल is वेल आहे, आपलं वातावरण सगळ्यात चांगलं आहे. हे प्रॉपर राजस्थानचं ब्रीड आहे sojat.
आपल्याकडे किती शेळ्या आहेत आता सध्या बारीक मोठ्या?
आत्ता माझ्याकडे टोटल ॲनिमल सगळे दीडशेचा काउंट आहे माझ्याकडे आत्ता. तर ईदमध्ये माझ्याकडे तीनशे ते चारशे जनावर असतात. माझं अजून एक मोठं शेड आहे खास अंडुल बकरांचं स्पेशल.
ही जी शेळी आहे ती दूध किती देते आता सध्या?
ती दोन बच्चे दिली तर त्याला भरपूर दूध देते त्या दोघांपुरतं. त्याच्यानंतर खुराक दिल्यानंतर अजून चांगलं दूध देईन, जास्त खुराक. शेळी एका टायमाला एका वेळेस एक लिटर दूध, दोन टायमाला दोन लिटर दूध देऊ शकते. दोन पासून तीन पण देते शेळी, तशी पाहिजे.
ही जी शेळी आहे ते पाळण्यामागचं मेन मोटिव्ह काय आहे नक्की?
sojatमध्ये सगळ्यात महत्वाचं सगळ्या बकरांचे पैसे होतात आणि वजन वाढ फास्ट आहे माझ्या हिशोबाने. बकर बारा महिन्यात चांगले दिसतात म्हणून sojatच चांगलं आहे आपल्याला.
आता शेळ्यांना चाऱ्याचं नियोजन कसं केलेलं आहे तुम्ही?
शेळ्यांसाठी चारामध्ये आपल्याकडे सध्या हरिपत्ती आहे. ज्या टायमाला दिवाळीत हरिपत्ती स्वस्त असते त्या टायमाला आपण दोन तीन गाड्या घेऊन ठेवतो आपल्या शेळ्यांसाठी. तर याला तुम्हाला पर्यायी चारामध्ये तुरबूज भेटेल, हरभरा भूस भेटेल, पण वाढला आपल्याला तीस पस्तीस टक्के द्यावाच लागेल कुठल्याही परिस्थितीत. तर एका टायमाला आपण हत्ती घास, हत्ती गवत आणि घासाची मेथी घासाची कुट्टी करून घालतो आणि एक टाइम वाळलं देतो.
खुराक काय दिला जातो सध्या
खुराकामध्ये आपण प्रति जनावराला पंधरा ग्रॅम मिनरल मिक्सचर लागतं, आपलं बेस्ट मिन गोल्ड वापरतो. प्लस त्याच्यासोबत आपण चणाचुनी वापरतोय द्विदलमध्ये, एक दोनशे ते तीनशे ग्रॅम चणाचुनी आपण कंपल्सरी देतो त्यात.
मोठ्या शेळ्यांना आणि लहान शेळ्यांना
हो, मोठ्या शेळ्यांसाठी दुधावाले. लहान शेळ्यांना, छोट्या पिल्लांना थोडं मका भरडा आणि त्याच्यासोबत थोडी चुनी मिक्स करून शेंगदाणा पेंड, त्यांचा डाएट थोडा वेगळा राहतो, वजन वाढीच्या हिशोबाने त्यांना थोडा वेगळा डाएट राहील.
काय डाएट असतो त्यांचं?
त्यांच्यासाठी आपण चणाचुनी देतो, थोडा मका भरडा देतो, त्याच्यासोबत मिनरल मिक्सचर देतो किंवा कॅल्शियम देतो आणि शेंगदाणा पेंड देतो त्याच्यात थोडीशी.
आता पाण्याचं पण नियोजन महत्वाचं असतं, ते नियोजन कसं?
बोरवेल आहे आपल्याकडे, डायरेक्ट आपण बोरवेलमध्ये सकाळ संध्याकाळ ताजं पाणी भरतो डायरेक्ट पलटी मारून गावात. हो, टपमध्ये किंवा या बॅलरच्या गावाने येत त्यात पाणी भरून ठेवतो, संध्याकाळी परत बॅलर पलटी मारायचे आणि पाणी हे करायचं, असा विषय.
टपमध्ये डायरेक्ट. या जातीच्या ज्या शेळ्या आहेत त्यांना रोगराई येते का काही?
रोगराईमध्ये गावरांपेक्षा यांची प्रतिकारशक्ती नक्कीच जास्त आहे. तर ऐका ना, हे बंदिस्ताला चांगला प्रतिसाद भेटतोय, जसं गावरांचा किंवा दुसऱ्या ब्रीडचा नाहीये तसं यांना sojatमध्ये छान आहे, तेवढे रिझल्ट चांगले आहेत.
रोग आलाय तर नियोजन कसं असतं?
ऐका ना, सगळ्यात महत्वाचं रोगमध्ये तुम्ही पी पी आर करा, एक ते दोन वर्षातून एकदाच वॅक्सिन आहे. त्याच्यानंतर कारखाना ज्यावेळेस चालू होतोय आपला त्यावेळेस तुम्ही एफ एम डीचं वॅक्सिन करा. कारखाना म्हणजे जे शुगर फॅक्टऱ्या चालू होतात त्या टायमिंगला तुम्हाला तेवढं करणं मेन आहे. आणि त्याच्यानंतर जंताचे डोस राहतात, एक तीन ते पाच महिन्याला तुम्हाला जंताचा डोस द्यावा लागेल, तर तो आलटून पलटून द्यावा लागतो.
साधारण ही जी शेळी आहे ती किती दिवसानंतर विक्रीसाठी तयार होते?
तुम्ही तीन महिने दोन महिन्याच्या नंतर कधी पण बच्चा विकू शकतो, पण एक आईपासून दूर झालं तीन महिन्यानंतर विकणं योग्य राहील. आणि मोठी शेळी तर तुम्ही कधी पण विकू शकता, पहिल्या व्याताला एका नाही तर फार शेवटी कटिंगला विका तरी पण ती पैसे देऊन जाते.
एका शेळीचं साधारण वजन किती भरतं?
एका शेळीचं वजन आता तुम्ही जसं चांगली जेवढी नसल भारी घेणार तेवढं वजन भेटेल. आपल्याकडं तीन मा शेळीचं वजन आपल्याकडं सत्तर किलो, ऐंशी किलो, नव्वद किलो पर्यंत वजनाच्या शेळ्या आहेत माझ्याकडे चार तिसऱ्या चौथ्या व्याताच्या sojat.
आता इथं विक्रीचं नियोजन कसं केलेलं आहे तुम्ही?
विक्रीचं माझी वेबसाईट आहे सगळ्यात महत्वाचा मुद्दा, त्याच्यावरून मला गिराईक तर भरपूरच आहे, गिरायकाचा काही विषय नाही. पण जे राजस्थानला जाऊन येतात ते थोडेसे परत तिथून हिंडून आल्याच्या नंतर आपल्याकडे येणारे भरपूर आहेत सध्या.
म्हणजे जागेवरच विक्री होते.
हो, जाग्यावर गिराईक जास्त आहे.
आणि याच्या व्यतिरिक्त इथं मार्केट कुठं उपलब्ध आहे का याला?
याला आपल्याकडे चाकण मार्केट आहे मोठं, मुंबईचं मार्केट आहे, पुण्याचं मार्केट आहे ईदमध्ये. तुम्हाला याचं मार्केट काय नाही, कुठं पण तुमची बकरं कुदळवाडी आहे, कुठं पण बकरं विकतात ईदसाठी. एक पंधरा दिवस तर आधी विकूनच जातात.
आता हे लेंडी खताचं नियोजन कसं असतं तुमच्याकडे?
<coughs> लेंडी खत तसं माझ्या शेतालाच वापरतो मी जास्त, परंतु थोडंफार उरलं तर माझ्या इथं पाच हजार ते सात हजार रुपये ट्रेलरचे रेट चालू आहे डम्पिंगचे. त्याच्यानुसार थोडा मेंटेनन्स आपला होणाऱ्या खर्च काढायला ते बरं पडतं.
आता हे एक मजली गोठा बनवलाय तुम्ही, त्याचं नियोजन कसं आहे?
तर त्याचं असं आहे, ते अंडुल बकरांसाठी शेड मारले स्पेशल मध्ये. अंडुल बकरं काय झाडलोटीला सारखी मारत राहतात किंवा त्रास देतात, म्हणून आपण त्यांच्यासाठी ते सेपरेट शेड मारले. तर त्याचा विषय असा आहे का तुम्हाला तिथं झाडलोट वाचती, तुम्ही पटकन चारा टाकून लवकर दुसऱ्या कामाला चालू करू शकता. हा प्लस पॉईंट आहे, पण त्याला थोडा खर्च जास्त येतोय. तर तुम्ही आता दिसतंय तर साध्या पद्धतीत टेबल मारू शकता, बरोबर. टेबल असून छोटा एक एक वीस बाय वीस, वीस बाय तीसचं शेड मारून तुम्ही दहा पंधरा वीस घेऊन सुरुवात करू शकता, काही अडचण नाही त्यात.
सुरुवात करताना साधारण शेडची रचना कशी पाहिजे?
शेड तसं तुम्ही उत्तर दक्षिण सगळ्यात ऑल is वेल आहे. सकाळ संध्याकाळ मजबूत सूर्यप्रकाश येतोय, म्हणजे थोडक्यात शेड निर्जंतुकीकरण करायचं काम सूर्यप्रकाश करत असतो. आणि बाकड्या असल्यामुळे तुम्ही त्यांना बाकड्या वसती बाकड्या बसन थोडा व्यायाम पण होतो, वर खाली उडी मारून खाली उतरून, हा विषय त्याच्यात मेन.
ज्या शेतकऱ्यांना सुरुवात करायची आहे साधारण पंचवीस शेळ्यापासून, त्यांना शेडचं शेड किती बाय कितीचं असावं?
तीस बाय पंचवीसचं शेड मारा, पंचवीस बाय पन्नासचं शेड मारा, तुम्हाला तीस शेळ्यांसाठी भरपूर आहे. आणि गव्हाणी म्हटलं तर उच्चल गव्हाण टाक, म्हणजे आठ आठ फुटाची गव्हाण या समोर दिसतात अशा गव्हाणी बनवा. त्या म्हणजे कसं आहे, पावसाळ्या दिवसात आपण शेडमध्ये ठेवू शकतो, इतर टायमाला आपण बाहेर ठेवू शकतो. आपल्याला शेडमध्ये जनावरांना थांबून ठेवायची गरज नाही.
आता हे शेळ्यांमधून साधारण वर्षाला खर्च जाता नफा किती शिल्लक राहतो?
माझ्याकडच्या असणाऱ्या पन्नास शेळ्या आहेत, पन्नास शेळ्यांमध्ये माझं सगळं टोटल, आता कसं विकायचं ज्याच्याकडे जसं कौशल्य असेल त्याच्यानुसार त्याला नफा अवलंबून राहील. समजा तुम्ही तीन महिन्याचा बच्चा दहा हजारांनी जरी विकला ऐका, तर मला पन्नास शेळ्यांचे शंभर बच्चे मला गॅरंटेड भेटतात. मला दहा लाख रुपये एका व्यतात शिल्लक आहेत. शिल्लक मध्ये कसा विषय सांगतो, चौदा महिन्यात डबल वेत होते, नीट समजून घ्या. चौदा महिन्यात डबल वेत, एका टायमाला दहा, दुसऱ्या टायमाला दहा, मिळून वीस लाख रुपयाचं उत्पन्न पक्क आहे. त्यातून माझा पाच लाख रुपये खर्च जाऊ द्या, असणारा वाळला चारा, खुराक किंवा इतर मेंटेनन्स भाव, तर मला पंधरा लाख रुपये नेट प्रॉफिट त्याच्यातून दाखवतो.
आता तुमच्यासारखे शेतकरी आहेत, त्यांना जोडधंदा म्हणून हा व्यवसाय सुरू करायचा आहे, त्यांच्यासाठी काय सांगाल तुम्ही?
आता तुम्ही सध्या गाई पाळतात सगळे लोक, तुम्ही शेळीकडे काही कोणी अजून वळलेलं नाही. किंवा शेळी म्हणजे समजा जे पहिलं गरीबाची गाय म्हणतात ती आता जरशी गाय नाही तीच खरी गाई. तर शेळी तुम्हाला सांगतो, एक गाईचा चारा दहा शेळ्या खाऊ शकतात. दहा शेळ्या तुम्हाला वर्षाकाठी तीन लाख रुपये कुठल्याही परिस्थितीत मिळून देतील तुम्हाला. ती एक गाई तुम्ही कधीच तिथं ती घेतलेल्या पैशाला नील होत नाही. ज्या टायमाला शेळी वेते, पंचवीस हजाराची शेळी घेतली, साडेबारा साडेबारा हजाराला चार महिन्यांनी करड विकणार आहेत, तुमची शेळी एका वेतात नील होती. हे सगळ्यात प्लस पॉईंट आहे शेळीचा. आणि एक शेळी गाईची तुलना एक शेळीची आणि गाईची कधीच बरोबरी होणार नाही. तशी एक शेळीची एका गायला भारी, पण हे कधी आपण पाहिलं नाही.
सुरुवातीला तुम्ही प्रशिक्षण वगैरे घेतलं होतं का याच्यासाठी काही?
मी तर स्वतः घेतलं नाही, माझा भाऊ छोटा व्हेटरनरी डॉक्टर आहे, प्रशिक्षण काही घेतलं नाही, आपण डायरेक्ट फील्ड वर्कला काम केलेलं आहे.
आता शेळ्यांचा गोठा बनवण्यासाठी शासकीय योजना आहेत का काही याच्यामध्ये?
शासकीय योजना आहेत, तुम्ही शेजारी असणारे तुमच्या बँका त्यांना विचारून घ्या. एक पन्नास टक्के लोन वालं पण आहे, पन्नास टक्के सबसिडीवाले लोन आहेत. परत अण्णासाहेब मधून पण होतंय का बाबा आपण बिनव्याजी ते वापरू शकतो, अशा पद्धतीत लोन आहेत, तुम्ही विचारून घेऊ शकता.
तुम्ही काही शासकीय योजनांचा लाभ घेतलेला आहे का?
आतापर्यंत तर मी घेतला नाही, चालू आहे आमच्या लोनच्या प्रोसेस. आता
आता जी ही शेळी आहे साधारण ती एक्सपोर्ट होते का?
आपल्याकडचा माल तर एक्सपोर्ट होत नाहीये, कारण मला माल माझा घरीच पुरत नाही. आता गुजरात नाशिक मधून चालू असतं एक्सपोर्ट, तर आपल्याला त्याची काही एवढी प्रॉपर आयडिया नाहीये. आपल्याला इथं लोकल मीटचंच मार्केट चांगलं आहे, म्हणजे किंवा इथचं मार्केट एक आहे, किंवा लोकलमध्ये पण चांगली विकली जातात, पाळायला जातो माल जास्त करून आपला आतापर्यंत, बाकी काही विषय नाही.
तर ज्या शेतकऱ्यांना हा व्यवसाय सुरू करायचा आहे त्या शेतकऱ्यांना पिल्लं पाहिजे असतील तर त्यांनी कसं नियोजन केलं पाहिजे?
त्यांना आपल्याकडून माल भेटन, किंवा मी जरी राजस्थानहून माल आणला तरी मी वेल सेट केल्याच्या नंतरच माल प्रत्येकाच्या ताब्यात देतो. मी माझ्या घरी आल्याच्या नंतर वीस दिवस माल कोणालाच देत नाही. जी काही मरतूक व्हायची किंवा काही ज्या अडचणी असतात पहिल्या, तो शेतकरी सहन करू शकत नाही, कारण त्यात तुम्हाला शंभर टक्के मरतूक होईल, म्हणून आपण सेट करून माल देतो. एवढा आपला प्लस पॉईंट आहे.
धन्यवाद तुम्ही हॅलो पुणेशी बोलल्याबद्दल.
रामकृष्ण हरी.